नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमच्या टाकी जी अंडरग्राऊंड आपण बसवतो टॅप वॉटरसाठी किंवा ह्यांना आतमध्ये टाकी आपण जे पाणी नगरपंचायतचं पाणी येतं त्यासाठी जी टाकी आतमध्ये आम्ही बसवतो ह्यांना ती कशी बसवावी आणि ह्यांना त्यामध्ये काय चूक करू नये हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ॲक्च्युली ही टाकी आम्ही अंडरग्राऊंड बसवली होती, दोन हजार लिटरची एकदम ब्रँडेड कंपनीची आम्ही ही टाकी याच्यामध्ये बसवली होती. पण एवढा भरपूर पाऊस होता आणि आजूबाजूला आम्ही टाकी बसवल्यानंतर पूर्ण माती व्यवस्थित फील केलेली होती, पण भरपूर पाऊस असल्यामुळे टाकीच्या बाजूनी थोडं मातीमध्ये पाणी आतमध्ये शिरायला लागलं आणि टाकी रिकामी असल्यामुळे टाकी आतल्या साईडला बेंड झाली. अगर पाणी फील असतं तर कदाचित ही टाकी बेंड झाली नसते. तर एकदम खूप मेहनतीनंतर आम्ही ही टाकी पुन्हा माती बाहेर काढून, सगळी माती बाहेर काढून ही टाकी बेंड झालेली टाकी पूर्ण पुन्हा बाहेर काढली. अगर या टाकीमध्ये आतमध्ये पाणी असतं तर यांना ही टाकी अशी बेंड झाली नसती. तर माती न पाणी आतमध्ये नसल्यामुळे मा बाहेरच्या साईडचं पाणीचं आणि मातीचं प्रेशर या टाकीवरती आला आणि एकदम ब्रँडेड कंपनीची टाकी असून थ्री लेअरमध्ये असलेली टाकी असून पण आणि एकदम मजबूतमधली मजबूत टाकी ही आहे ॲक्च्युली, की आम्ही आमच्या वे सगळ्या साईट्सवरती अशा टाक्या आम्ही बसवत असतो. एकदम त्यातली एकदम मजबूत टाकी आतमध्ये बसवलेली असताना पण यांना पाण्याचं प्रेशर जे आहे आणि मातीचं प्रेशरमुळे ही आतल्या साईडला बेंड झाली होती. मग आम्ही ही रिपेअर करायचं ठरवलं, ही कशी रिपेअर होईल असं आम्हाला वाटलं आणि आम्ही त्याप्रमाणे एक ट्रायल म्हणून रिपेअर कसं करायचं म्हणून आम्ही म्हटलं की जसं बाहेरच्या साईडनी या टाकीला पाण्याचं प्रेशर आल्यामुळे ही बेंड झाली, तर आतमध्ये टाकीमध्ये पाणी फिल करून बघू की आपण ही टाकी पुन्हा रिपेअर होऊ शकते का. तर ही टोटल प्रोसेस आम्ही दोन दोन दिवस टोटल ही प्रोसेस करत होतो. पहिला अर्धं पाणी फिल केलं, थोडं एअर आणि गरम ह्यांना ऊन उन्हामध्ये थोडंसं गरम होऊन ह्यांना बाहेर येते का त्याचा चान्स घेत होतो. तर पहिला फिलिंग केल्यानंतर, हाफ फिलिंग केल्यानंतर लक्षात आलं की पाण्याचा आतमध्ये जेव्हा प्रेशर येतं तर हळूहळू टाकी रिपेअर व्हायला लागली. आपण हे बघताय व्हिडिओमध्ये की थोडी थोडी ही टाकी रिपेअर व्हायला हळूहळू लाग लागली आहे. अगर हे आम्ही चूक अगर ह्यांना जेव्हा गा आम्ही टाकी पाण्यामध्ये आपल्या सॉरी आतमध्ये अंडरग्राऊंड जेव्हा टाकली होती त्या टायमिंगला पावसामध्ये, मेनली पावसामध्ये अगर ही पूर्ण टाकी फील असती, पाण्यामध्ये फील पाणी पूर्ण फील असतं तर ती माती आतल्यासाठी सरकली नसती आणि ही टाकी बेंड झाली नसती. पण ह्यांना ते आमच्या लक्षात नव्हतं आलेलं होतं की टाकी ती रिकामी आतमध्ये असल्यामुळे माग बाहेरून प्रेशर येऊन ही टाकी अशी बेंड झाली होती. पण आतमध्ये जेव्हा आम्ही पाणी फिलिंग करायला लागलो तर ह्या टाकीचं स्वरूप ऑटोमॅटिक थोडं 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 चेंज व्हायला लागलं आणि ती आपल्या जागेवरती यायला याची प्रोसेस झाली. पण याच्यामध्ये आम्ही ही टाकी दोन दिवस ह्यांना उन्हामध्ये पण ठेवली होती, म्हणजे पाणी फिल करून फुल पाणी फिल करून दोन दिवस उन्हामध्ये ठेवली आणि उन्हामध्ये ठेवल्यावरती ह्यांना टाकीचं ऑटोमॅटिक आहे त्या ठिकाणी ही आपली ही टाकी जागेवरती आली आहे.
असं बघता की आम्ही पुन्हा फिलिंग केलं होतं, याच्यामध्ये पाणी फुल फिल करून घेतलं आणि टाकी जागेवरती आम्ही ह्याच्या या ह्याच्यामध्ये टाकी जागेवरती आली. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताय आता की आमची ही जाग ही टाकी पूर्ण लेवल पूर्ण आहे तशी एकदम मजबूत. आता तुम्ही एक व्यक्ती आपलं ऑलरेडी पाणी भरलेलं आता आम्ही बाहेर काढतोय की टाकी आम्हाला पुन्हा रिइन्स्टॉल करायची अंडरग्राऊंड, म्हणून टाकी आता भरलेलं आम्ही पाणी बाहेर काढण्यासाठी ठेवलं. एक माणूस वरती उभा आहे, पण ही टाकी आहे तशी पुन्हा फुल पाणी भरल्यामुळे आतलं आतून प्रेशर आले, रिपेअर ऑटोमॅटिक झाली आहे. आणि नंतर मग आम्ही जेव्हा ही प्रोसेस केली पुन्हा, तर आम्ही ठरवलं की याला बाजूने कॉन्क्रीट ओतायला पाहिजे. कॉन्क्रीट ओतलं तर भविष्यामध्ये कधी असं काय प्रॉब्लेम झाला, रिकामी टाकी राहिली आणि पावसामध्ये मेनली हा प्रॉब्लेम होऊ शकतो की आतल्या साईडला पाणी फिल झाल्यामुळे ती टाकी आतल्यात बेंड होऊ शकते, तर ती मेहनत लागू नये म्हणून आम्ही या पूर्ण टाकीला कॉन्क्रिटिंगकरण करायचं ठरवलं आणि कॉन्क्रीट करून घेतलं आहे. त्या बाजूला आमचं एक बोरवेल पण आहे. आता आम्ही पूर्ण आमचं कॉन्क्रिटीकरण कंप्लीट झालेलं आहे या टाकीचं आणि फिलिंगचं काम चालू आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व माझा Konkan Property Expoचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.